जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी भाजप आणि शिवसेनेची युती होण्यासाठी मागच्या काही दिवसापासून सातत्यानं बैठका सुरू होत्या. आज अखेर युती झाली. दोन्ही पक्षांनी स्वतंत्र संयुक्तरित्या संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली घोषणा केली. आपल्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेशजी भुमरे आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं काय फिगर्स काय आहेत, म्हणजे कशा पद्धतीनं सगळी वाटाघाटी झाली?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटाची युती परवाच शिवसेना शिंदे शिंदे गटाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री संजय भाऊ राठोड साहेब असतील आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि राज्याच्या राज्यमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, निवडणूक प्रमुख बोर्डीकर साहेब असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब असतील, जिल्हा अध्यक्ष म्हणून मी होतो आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय आनंदरावजी भरोसे होते, विशालराव कदम होते आणि त्यांचे संपर्क प्रमुख पाटील साहेब होते. आम्ही सर्वांनी बसून युती संदर्भात चर्चा केली. जिंतूर आणि परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या आमची शिवसेनेसोबत युती झालेली आहे. पाथरीमध्ये सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे युती करण्यामध्ये. गंगाखेड मतदारसंघामध्ये सुद्धा तिथले स्थानिकचे आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब आणि आमची युती होऊन तिथले सतराला सतरा भारतीय जनता पार्टी ही कमळावर लढीत आहे.
साधारण किती जिल्ह्यामध्ये तुम्ही जागा लढवताय आणि कुठली कुठली महत्त्वाच्या ज्या लढती आहेत त्या कुठल्या असणार?
भारतीय जनता पार्टी संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये चोपन्न पैकी सत्तेचाळीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत आणि एकशे एक ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार आमचे उभे आहेत. येत्या एक दोन दिवसामध्ये एक दोन जागा आम्ही माघार घेऊ. युती ठरल्यानंतर नक्कीच भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर देशात मोदी साहेब, राज्यात देवाभाऊ आणि जिल्ह्यात पालकमंत्री माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर यांनी जे विकास कामं केले, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना आणि सर्वसामान्य माणसाला जे विकासाचं विकासाचं राजकारण जे भारतीय जनता पार्टीने केलं, सर्वसामान्य माणसाला अनेक योजना लाभ मिळाला, त्यामुळं परभणी जिल्ह्यातील ग्रामीण जनता भारतीय जनता पार्टीवर खुश आहे. नक्कीच महानगरपालिकेचा वचका आम्ही जिल्हा परिषदला काढू आणि जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा झेंडा फडकेल.
सगळी जनता खुश असं म्हणताय, पण तुमच्या पक्षातली लोक बरीचशी नाराज झालेली दिसत आहेत. आज अनेकांची तिकीटं कापली गेली, विद्यमान दोन जिल्हा परिषद सदस्यांची तिकीट कापली गेली. विलास बाबरांनी तर अक्षरशः म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल केला दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन.
भारतीय जनता पार्टीमध्ये हा पक्ष एक परिवाराचा पक्ष, कोण्या एका परिवाराचा पक्ष नाही. काँग्रेस म्हणलं की गांधी घराण्याचा पक्ष आहे, शिवसेना म्हणलं की ठाकरे परिवाराचा पक्ष आहे आणि राष्ट्रवादी म्हणलं की पवार फॅमिलीचा पक्ष आहे. पण या देशामध्ये भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की इथं कोणा एका कुटुंबाचं परिवाराचं चालत नाही. सर्वसामान्य जनतेला आणि कार्यकर्त्याला न्याय देणारा हा पक्ष आहे. आमच्या जरी भारतीय जनता पार्टी जिल्ह्यातल्या काही पदाधिकाऱ्यावर कमी जास्त नाराजी असते, आता एका जागेसाठी पक्षच एवढा वाढलाय की प्रत्येकाला वाटते एक जागा असते, दहा जण इच्छुक असतात, कुठं ना कुठं ऍडजस्ट पक्षाला करावं लागते. पण जे बी काय म्हणालेत की आम्ही पक्षावर नाराज दुसऱ्या पक्षात गेलेत, त्यांना पक्षानं त्यांच्यावर कधीच अन्याय केला नव्हता. त्यांना विविध पदं दिले, ताकद देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं होतं. राजकारणात संयम फार महत्त्वाचा असतो. थडकीपर निर्णय घेणं हे कुठेतरी चुकलं असेल, नक्की त्यांना भविष्यात कळेल की आपण थोडं थांबलो असतो. एक पाऊल मागं आल्यानंतर दहा पाऊल पुढे जाता येते.
मला सांगा, तुम्ही म्हणताय की कुटुंबाचं राजकारण नाहीये, घराणेशाही नाही, पण त्याच विलास बाबरांनी याचा असा आरोप केलाय की वरपुडकरांच्या घरामध्ये तुम्ही तीन तिकीट दिलेत, एक पुतण्याला, मुलाला, सोन्याला, हे खरं आहे का?
वरपुडकर परिवारामध्ये विजयराव वरपुडकर हे पहिलेपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. त्यांच्या चिरंजीवाला लोहगावमध्ये आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं सर्वेमध्ये नाव आलं होतं आणि त्यांचे जे चिरंजीव वरपुडकर साहेब शमशेर वरपुडकर, त्यांना जिल्हा परिषदेचा अनुभव याच्या अगोदर उपाध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना एक आम्ही संधी दिली. त्यांच्या सुनबाई मध्यवर्ती बँकेच्या संचालिका आहेत, एक तरुण नेतृत्व म्हणून त्यांना एक संधी दिली. राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध व्हावं लागते. भारतीय जनता पार्टी पारंपरिक कुटुंबातल्या माणसाला कधी मोठं करीत नाही, ज्याच्यामध्ये गट्स आहेत त्यांना संधी देण्याचं काम करीत असते. भारतीय जनता पार्टी नक्कीच सर्वसामान्य बी निष्ठावान बी कार्यकर्त्याला आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला उभं केलेले आहे. काही नवीन आहेत, काही जुने आहेत, सर्वांनाच सर्वांचं समीकरण बसूनच आम्ही उमेदवाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या दिलेल्या आहेत.
मनपाचा वचपा काढू असं तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये म्हणालात, नेमकं काय असणार आहे?
नक्कीच भारतीय जनता पार्टीचाच आणि शिवसेने युतीचाच झेंडा सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आणि विकास कामाच्या जोरावर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे असतील, आमचे निवडणूक प्रमुख रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब असतील, युतीमधील आमदार रत्नाकररावजी गुट्टे असतील, आता शिवसेनेमधील आनंदराव भरोसे आहेत आणि त्यांच्यासोबत सर्वच आम्ही सर्वजण मिळून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा झेंडा या जिल्हा परिषदेवर फडकणार आहे. महानगरपालिकेमध्ये दोन गोष्टी गोष्टी घडल्या. एक गोष्ट कोणती घडली की भयंकर पैसा, रनिंग खासदार उद्धव सेनेचे आणि आमदार या दोघांनी मिळून प्रचंड पैशाचा वापर केला आणि मुस्लिम समाज बांधव एक खट्या त्यांच्या पाठीमागे गेला. त्यांना त्यांचा अनुभव नाही यांचा. हे फक्त बोलाची भात आणि बोलाची कडी. हे तीस वर्षात एखाद्या विकासाचं काम केलं म्हणून यांच्याकडे सांगायला नाही. हे फक्त भारतीय जनता पार्टीवर आरोप करायचे, पालकमंत्री महोदयावर आरोप करायचे. लोकांनी एकच संजय राऊत महाराष्ट्रानं पाहितला होता, आता दुसरा संजय राऊत आपल्या जिल्ह्यामध्ये खासदार साहेबाच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळाला.
मला सांगा, तुम्ही असं सुद्धा एक गौप्यस्फोट केलात की तुमचे केवळ बारा जागा निवडून आहेत मनपामध्ये, पण तुम्ही म्हटलं की महापौर आमचा बसणार आहे, कसं शक्य आहे ते? काय नेमकं काय गणित आहे?
मी गंभीर स्फोट केला नाही. चर्चा काही लोक पत्रकारांनी विचारली बा चर्चा चालू आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
तुम्ही, तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये बोललात, अधिकृत पत्रकार परिषदेत तुम्ही असं म्हटलात की आम्ही महापौर बसवणार आहे आणि आमचाच महापौर होणार आहे.
हा, हो, चर्चा आहे नक्कीच. नगरसेवकाला पुढचं भवितव्य दिसन झालंय. प्रत्येक नगरसेवक आम्हाला येऊन भेटायले. केंद्रात सरकार मोदी साहेबांचं, राज्यात सरकार.
कुठल्या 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 पक्षाचे आहेत हे सगळे नगरसेवक भेटणार आहे?
काही गोष्टी आम्ही आता सांगू शकत नाही तुम्हाला. काय आगे आगे देखो होता है क्या.
महापौर बसणार तुमचंच.
एक हजार टक्के महापौर भारतीय जनता पार्टीचा बसेल अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे आणि नगरसेवकाची इच्छा आहे.
काय खेळी काय असणार आहे नेमकी, म्हणजे कसं शक्य आहे हे? कारण तुमच्या तर बारा जागा आहेत फक्त आणि राष्ट्रवादी जरी सोबत आली तरी अकरा जागा, अपक्ष मला वाटते पाच सहा आहे. पण काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढली आणि तुम्ही दावा करताय की आमचाच महापौर बसणार, हे कसं शक्य आहे? थोडं त्याच प्रेक्षकांना सांगा.
राजकारणामध्ये कधी काय घडेल, काय होईल, अनेक महाराष्ट्रामध्ये उदाहरण आहेत आपल्याला. दोन खासदार असलेला पक्षात देशामध्ये सत्ता आहे, अनेक राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, सर्वात जास्त खासदार आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत. भारतीय जनता पार्टीला लोकांना आता मानलेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य केले, राज्यामध्ये देवाभाऊचं नेतृत्व मान्य केले. त्यामुळं काही बी चमत्कार नगरसेवकच म्हणाले तो भविष्यात काय पाच वर्ष त्यांच्याकडे राहून महापौर बनून काय होणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर अनेक नगरसेवकाची लाईन आमच्याकडे लागलेली.
नक्कीच मनपामध्ये चमत्कार घडेल आणि महापौर आमचाच बसेल असं जिल्हाध्यक्ष सुरेशजी भुमरे यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह Gajanan Deshmukh, T V nine Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.